नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की काव्या ही तिच्या डोळ्यामध्ये आयड्रॉप टाकलेला असतो आणि त्याच वेळी तिथे पार्थ येतो आणि त्याचा खूपच मोठा गैरसमज होतो की त्याला वाटतं की काव्या रडत आहे आणि तो काव्याला विचारू लागतो की तुम्ही काय रडत आहात. आणि पार्थ आता काव्याच्या काळजीत खूपच हायपर झालेला असतो आणि तो वारंवार काव्याला प्रश्न करत असतो. त्यावर काव्या म्हणते की अहो पार्थ, बस करा माझी काळजी करणं, मी काही रडत वगैरे नाही आहे, माझ्या डोळ्यामध्ये आयड्रॉप टाकला आहे आणि अभ्यास करून माझे डोळे खूपच दुखत होते म्हणून मी डोळ्यांना शांतता मिळावी म्हणून हा आयड्रॉप मी डोळ्यात टाकला होता, पण तुम्ही तर खूपच काहीतरी वेगळं समजलात. तेव्हा पार्थ म्हणतो की मी ऐनवेळी तुम्हाला हे सांगायला आलो होतो की खाली क्लायंट्स आलेले आहेत आणि ते म्हणत होते की त्यांना माझ्या बायकोला भेटायचे आहे, त्यामुळे तुम्ही खाली येऊ शकता का आणि त्यांना तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे. तेव्हा काव्या म्हणते की खरं तर मला बेसिंगची खूपच गरज आहे, पण तेच क्लायंट आहेत का, त्यांनी आपल्याला घड्याळ दिलं होतं. तर पार्थ म्हणतो की हो, ते तेच क्लायंट आहेत, चला मग आपण खाली जाऊयात. मात्र काव्या ही पार्थच्या सोबत खाली येत नाही, कारण तिला मानिनी काकूचं ही पार्थसोबत खाली येत नाही आणि मानिनी काकूचं बोलणं आठवतं आणि पार्थपासून लांब राहायचं. तर मित्रांनो, काव्या ही पार्थच्या क्लायंटसमोर येणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.